उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे प्रभाग 8 मधले कार्यकर्ते, छत्रपती शिवरायांना प्रथमतः वंदन करतो. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय SnehalataiKhot, या प्रभागाचे उमेदवार पापा शेठ खोत आणि वैष्णवीताई चतुर, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या प्रभागामधले माझ्या सर्व तरुण बांधव, ज्येष्ठ नेते मंडळी, बंधू भगिनी आणि माझे पत्रकार बांधव, गेल्या 8 दिवस आम्ही जुन्नर शहरामध्ये प्रत्येक प्रभागात त्या त्या प्रभागातले उमेदवार आणि नगराध्यक्षाच्या उमेदवाराबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर आपलं काय करणं अपेक्षित आहे. आणि जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा प्रत्येक नागरिकाचा विश्वास आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती जे प्रेम मला प्रत्येक ठिकाणी जे पाहायला मिळालं, त्यातून निश्चितच जिथे जिथे उमेदवार उभे आहेत ते सर्वच्या सर्व निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण. त्याचं कारण असं आहे की अजितदादांच्या माध्यमातून जुन्नर शहरामध्ये जे विकास कामं केलेली आहेत ते इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की त्याची आकडेवारी वाचत असताना पूर्ण शहराची जर एकदम वाचली तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आकडा आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून जिथं जाईल त्या प्रभागातलीच कामं आम्ही वाचून दाखवतो. या प्रभागात पण कोट्यवधीचे काम आहेत. प्रामुख्याने जर सांगायचं असेल तर परदेशपुरा या मुख्य तिथलं जे ग्राउंड आहे त्या मंदिराच्या पशी आम्ही एक इंडोर स्टेडियम, एक बहुउद्देशीय सभागृह बांधलं. तब्बल 1 कोटी रुपयाचं ते सभागृह आहे. त्याचबरोबर बोडकेनगर परिसरामध्ये आपण जी पदयात्रा इथं काढली, सगळ्या नागरिकांनी ती पाहिले, ठिकठिकाणी जे कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत ते आदरणीय अजितदादा पवारांशिवाय ते शक्य झाले नसते. ते आम्ही परिपूर्तीच झाले म्हणून तर संजय सारखा एक तरुण हरवणारी कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रेमात पडला, नेतृत्वावर विश्वास टाकला आणि त्यांनी काल दादांच्या समोर प्रवेश केला. ते कामं असतील, इथल्या पिण्याच्या पाण्याचे कामं असतील, इथल्या रस्त्याचे कामं असतील, इतर ठिकाणी जे जे करायचे असतील ते आमचे नगराध्यक्ष आणि त्यांचे नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे मी आणि आदरणीय दादा हे तर उभेच आहे. ठीक आहे, तर निवडणूक आहे, निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जेव्हा आम्ही या खोत कुटुंबामधले आम्ही सिलेक्ट केल्या, एक सुशिक्षित आणि अत्यंत समाजामध्ये किंवा महिलांमध्ये सबलीकरण करणारा एक उमेदवार आम्ही पुढे काढला. ज्या कुटुंबाचं गेले 35-40 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती प्रेम तर आहेच, पण समाजामध्ये प्रत्येक जाती धर्मातल्या घटकाला एकत्र घेऊन पुढे जाण्याची भूमिका या कुटुंबाची कायम राहिली आहे. अशा आमच्या सौभाग्यवती SnehalataiKhot ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
प्रत्येक गोष्टीची बारकाईने समज आणि चांगल्या मार्गाने पुढे कसं जायचं, त्यातून मार्ग कसा काढायचा हे स्नेहलताईला अत्यंत अवगत आहे आणि म्हणून त्यांना आपण ही उमेदवारी दिली. ते नवीन आहेत, नवीन असताना लोकांसमोर जात असताना आपली काय भूमिका ते अत्यंत स्पष्ट आणि क्लिअरिटीने मांडत असतात. ठीक आहे, थोडे शब्द इकडे तिकडे होत असतात, पण तशा पद्धतीची टिंगल विरोधी पक्षाच्या कार्यकर्ते जे करतायत हे त्यांना शोभतंय. महिलांचं आरक्षण शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणल्यानंतर हे कशासाठी आणलं? महिला पुढे गेल्या पाहिजे. महिला जेव्हा राजकारणात समाजकारणामध्ये पुढे येतील तेव्हा कुटुंबाचं नेमके म्हणणं काय आहे, महिलांचं म्हणणं काय आहे, राजकारणात ते एकदम उत्तम चांगलं काम करू शकतात. असे अनेक उदाहरणं आपण पाहिले. राष्ट्रपतीपासून पंतप्रधानापासून अनेक आमदार मंत्री कितीतरी महिला चांगले काम. आदितीताई तटकरे आता महिला व बालकल्याणचे मंत्री आहेत. लाडक्या बहीण सारखी योजना महायुतीच्या सरकारने जेव्हा राबवली त्या खात्याच्या मंत्री म्हणून त्यांनी प्रभावीपणे ते करून दाखवलं ना. आता नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर महिला राखीव झाली असेल तर त्या त्या पक्षाच्या संबंधित लोकांनी जे काही महिला उमेदवार उभ्या केलेले आहेत ते सगळ्यांची तुलना करा. आमच्या स्नेहलताई सरसच आहे आणि ज्यांनी त्यांच्या काही एखादा शब्द इकडे तिकडे गेला असेल त्याच्यावर टिंगल केली असेल त्यांचे उमेदवार मला सांगा एकदा तरी पब्लिक समोर बोललाय, एकदा तरी त्यांनी वाच्यता केली? आधी आपलं काय ते बघा ना, मग दुसऱ्यावर बघा. बरं, कोण किती नवीन आहे त्याच्यापेक्षा त्या उमेदवाराची दिशा काय आहे, त्यांची तळमळ किती आहे, कशा पद्धतीने पुढे जात आहेत हे बघायला सोडून दिलं. एखाद्या भगिनीवर अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्ही करत असेल तर निश्चित प्रकारे या जुन्नर शहराची जनता त्याला माफ केल्याशिवाय राहणार नाही. जुन्नर शहरामध्ये सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढे जाणारा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, हे लोकांनी ओळखलं आहे. जुन्नर शहरामध्ये एक चांगल्या दिशाने विकासाच्या मार्गाने पुढे घेऊन जाणारा कुठला पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे लोकांनी ओळखलेला आहे. आपल्याला काही जमत नाही म्हणून जातीवाद करायचा आणि वेगळ्या दिशेला राजकारण आणि समाजाला भरकटायचं आहे हे लोकांनी अनेक अनुभव घेतले आणि त्यामुळे सर्वांनीच आता ठरवलेलं आहे की कशा पद्धतीने आपण पुढे जायचं आणि जो सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाईल त्यालाच आपल्याला पुढे त्या खुर्चीवर बसवू. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन सर्वांना एकत्रित घेऊन पुढे गेलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं जे राज्य आहे तशा प्रकारचं वातावरण या शहरात जर कोण उभं करू शकतं तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच उभा करू शकतो. हे लोकांना विश्वास पटल्यामुळं बहुसंख्य पद्धतीचे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभे राहिलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे.
ठीक आहे, आम्हाला कोण काय बोलतं काय करतं पत्रकारांना माहीत आहे की कोणाची भाषा किती खालच्या पातळीची असू शकते, पण राजकारणात एक सत विवेक बुद्धीने पुढे जाऊन आपण काय करू शकतो हे सांगण्यामध्ये आपण काम केलं पाहिजे. हे शिकवण आम्हाला आमच्या नेत्यांची आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांची आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आमच्या नगराध्यक्ष SnehalataiKhot होणारच आहे. म्हणून मी त्यांना तो उमेदवार म्हणणार नाही. नगराध्यक्ष SnehalataiKhot, आमची सगळी खालची टीम ही या शहराला चांगल्या मार्गाने पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार. हा छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यापासून जो किल्ल्यापर्यंत कॉन्क्रीटचा रोड आहे, तिथे स्ट्रीट लाईटचे काम केलं वल्लभशेठ बेनके साहेबांनी, तेव्हा ते निर्माण केले. तेव्हा इथे नगरसेविका वैष्णवीताई आहेत. या परिसरामध्ये जेव्हा इमलेचे इमले उभे राहिले, एक नवीन जुन्नर म्हणून ओळख झाली. तिथले अनेक बांधकाम पापाशेठ खोत यांनी केले. जेव्हा नवीन इमारती उभे राहतात तेव्हा नवीन समस्या तिथे निर्माण होतात. त्या नवीन देखण्या सोसायटीमध्ये देखणे रस्ते करण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. इथल्या सर्व जातीय सलोखा, इथल्या कामामध्ये छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये जिथे जिथे मदत लागेल, आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, कामधंद्याच्या असतील, एखाद्या कुटुंबावर जर आळ आली तर थोडे थोडे पैसे देण्याचं काम पापा शेठने त्यांच्या आयुष्यभर जिंदगीमध्ये केलेलं आहे. 2-3 निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये त्यांची संधी हुकली. मागच्या नगराध्यक्ष पदाची संधी हुकली, त्याच्या आधीचे जेव्हा नगरसेवक ते उभे राहणार होते, राहिले होते, तेव्हा काही सीट्सच्या ऍडजस्टमेंटमुळे आम्हाला काही उमेदवार बदलावे लागले आणि त्या उमेदवार बदलाचा गैरसमज ह्या प्रभाग क्रमांक तेव्हा 4 का 5 प्रभाग क्रमांक 4 मध्ये झाला. वैष्णवीताई निवडून आल्या आणि पापा शेठ केवळ 5 मताने त्यांचा पराभव झाला. एक सच्चा माणूस, भोळा माणूस, सरळ मार्गी माणूस, मितभाषी, दुसऱ्यांचा कधी वाईट चिंतणार नाही, कधी छक्के पंजे नाही, कोणाला लुबाडणार नाही, एक चांगल्या दिशेने नेणारा एक साधा भोळा व्यक्तिमत्व, जो कष्टाने पैशाने मोठा झालेला आहे, पण त्याचं हृदय पण मोठं आहे, त्याचं मन मोठं आहे. जे लोकांमध्ये तो किती कशाने जरी मोठा असला तरी जमिनीशी नाळ जोडणारा या पापा खोत ह्या प्रभागातून लोक निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची सगळ्यांची इच्छा आहे की या प्रभागामध्ये दोन्ही उमेदवार चांगल्या मताने तर निवडून आलेच पाहिजे, पण शहरातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान स्नेहलताईला होणार असेल तर ह्या घरचा तिचा प्रभाग आहे. प्रभागामध्ये शहरातले जेवढे प्रभाग आहेत त्याच्यापेक्षा अधिकचं लीड आपल्या ह्या लेकीला सगळ्यांनी द्यायचं आहे, एवढं आव्हान मी तुम्हाला करतो. गेले 2-3 तास झाले आता तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने तो उपस्थित राहिलात. मला पडवळ सर किती 3-4 किलोमीटर झाले असतील आपल्या, हा 4 किलोमीटर सगळ्यांनी पायी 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 सगळीकडे फिरले, पण चेहऱ्यावरचा उत्साह अजून तुमचा चांगलाच दिसतोय जरा. अजून काही चालायला काही हरकत नाही. 10 वाजेपर्यंत मुदत आहे प्रचाराची, चालायचं ना? ठीक आहे, इथून पुढे जाऊ आपण. तुम्ही सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल तुमचा आभार मानतो. पत्रकार बांधव, तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करत असताना या शहरामध्ये काय चांगलं असेल ते दाखवतात, एखादं चुकलं तर त्याचं कान धरण्याचं काम करतात. निश्चित प्रकारे तुमच्या पत्रकारितेमुळे पण कोण आपल्याला चांगला नेतृत्व देऊ शकतो याची समज या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तुम्ही करतात. मी तुमचंही मनपूर्वक आभार मानतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येत्या 2 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील जिथं जिथं घड्याळ असेल प्रत्येक प्रभागामध्ये आपल्याला 3-3 घड्याळाला मतदान करायचे. घड्याळ घड्याळ घड्याळ. आता प्रत्येक ठिकाणी नंबर खाली वरती घड्याळाचे, म्हणून मी नंबर सांगणार नाही, पण जिथं घड्याळ तिथं बटन दाबा. तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो.